लोकांसाठी खणलाय खड्डा, हॉटेल भूताचा अड्डा.
भावा, रस्ता कसा आहे?
एक नंबर क्वालिटी.
अति सुंदर जेवण आहे, अति सुंदर थीम आहे. पाण्यात जाळ आहे सगळा.
भागात टॉप सुपला शॉट.
शॉर्टचा विषय.
ओनली भूतांचा अड्डा.
क्वालिटी जेवण यायला लागते.
कसा आहे दणका विषय?
कसा आहे बाबा, टॉपचा विषय आहे, यायला लागतंय.
भावा, या लागते कारण तुझ्या मागं कोणतर बघतंय.
या लागते हॅशटॅग भूताचा अड्डा.
बेताबी है तन में है मीठी चुभन, हाय चम चम करता है ये नशीला बदन. भरे ये होठ रसीले, पीने वाले पी.
म्हटलं होतं का नाही, टॉपचा विषय असणार आहे.
हा, कसा आहे, दिसतंय काय?
भावांनो, यायला लागतंय हॉटेल भूताचा अड्डा. सर्व्हिस पण बेस्ट होती. Keep going.
Super entry, चांगलं जेवण.
विषय हार्ड, भूताचा अड्डा, एकदा भेट द्यायलाच लागत्या. यायला लागते हॅशटॅग भूताचा अड्डा.